करा की.
करू का?
हा.
त्यांनी म्हणू दे, तुम्ही म्हणू का? तुम्ही काय बोलू नका.
म्हणा म्हणा.
सडा सारवण केलं नान धुन, सडा सारवण केलं नान धुन, माझ्या आंबेचा घट बशिवला आनंदान, माझ्या देवीचा घट बशिवला आनंदान, माझ्या आंबेचा घट बशिवला आनंदान. पहिली माळ मानाची, पहिली माळ मानाची, नागिनीच्या पानाची, पहिली माळ मानाची, नागिनीच्या पानाची, माझ्या आंबेचा घट बशिवला आनंदान, माझ्या देवीचा घट बशिवला आनंदान. दुसरी माळ मानाची, दुसरी माळ मानाची, तरवड्याच्या पानाची, तरवड्याच्या पानाची, माझ्या आंबेचा घट बशिवला आनंदान, माझ्या देवीचा घट बशिवला आनंदान. तिसरी माळ मानाची, तिसरी माळ मानाची, कारळाच्या पानाची, कारळाच्या पानाची, माझ्या आंबेचा घट बशिवला आनंदान, माझ्या देवीचा घट बशिवला आनंदान. चौथी माळ मानाची, चौथी माळ मानाची, झेंडूच्या पानाची, झेंडूच्या पानाची, माझ्या आंबेचा घट बशिवला आनंदान, माझ्या देवीचा घट बशिवला आनंदान. पाचवी माळ मानाची, पाचवी माळ मानाची, मोगऱ्याच्या पानाची, मोगऱ्याच्या पानाची, माझ्या आंबेचा घट बशिवला आनंदान, माझ्या देवीचा घट बशिवला आनंदान. सहावी माळ मानाची, सहावी माळ मानाची, जुईच्या पानाची, जुईच्या पानाची, माझ्या आंबेचा घट बशिवला आनंदान, माझ्या देवीचा घट बशिवला आनंदान. सातवी माळ मानाची, सातवी माळ मानाची, जास्वंदीच्या पानाची, जास्वंदीच्या पानाची, माझ्या आंबेचा घट बशिवला आनंदान, माझ्या देवीचा घट बशिवला आनंदान. आठवी माळ मानाची, आठवी माळ मानाची, चंदनाच्या पानाची, चंदनाच्या पानाची, माझ्या आंबेचा घट बशिवला आनंदान, माझ्या देवीचा घट बशिवला आनंदान. नववी माळ मानाची, नववी माळ मानाची, बेलाच्या पानाची, बेलाच्या पानाची. माझ्या आंबेचा घट बसुला आनंदान, माझ्या देवीचा घट बसुला आनंदान. आनंदी अंबाबाई, आनंदी अंबाबाई, आनंद कर माझा, आनंद कर माझा. पाना ग फुलायान घट साजरीत तुझा, पाना ग फुलायान घट साजरीते तुझा. नऊ दिवसाच्या नऊ माळा, नऊ दिवसाच्या नऊ माळा, दहाव्या दिवसाचा दसरा, दहाव्या दिवसाचा दसरा. शिलंगान खेळाय गेली आंबा उशिरा, शिलंगान खेळाय गेली आंबा उशिरा. आई राधा आंबा उध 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 करा चालू.